अवकात अवकात राहशील तो, ठीक आहे? समजलं की नाही? हां.
एवढं.
काय आलं? आता काय घेते? काय खाते का?
नाही, मी काय बोलते, तुझे किती पैसे झाले? तू स्कॅन मारला ना दोन्हीकडे, म्हणून बोलते.
तुला मारायचा होता.
हा, मग आता माझा आहे ना तो.
झाला पगार? पगार दिला का?
ते सर्व जाऊ दे, पण माझं आहे ना ते, मी करणार होती स्कॅन.
मग मी नको खाऊ याच्यातून काय?
तुझे किती पैसे दिले ते पण तुला ट्रान्सफर करून टाकते लगेच.
90 plus 65. Guys, मम्मीचं दात दुखायचं म्हणून ॲक्सिडेंट. चावशील का डायरेक्ट? चाव.
ही थोडी अजून नॉर्मल असते ना, म्हणजे आता ही जास्त बर्फ आहे ना थोडी.
हे बघ, किती खुश झाली बा बघून तुला.
हाय, कुठे होती मी? कशी आहे तू? स्माइल देते मला बघून, स्माइल देते बघून.
किती खुश झाली बघा मम्मीला बघून.
वा, येते बाहेर.
चल चल, जाऊ, चल, फोटोशूट करू पहिला तिथं. पप्पाला सोड, मित्राच्या इथं सोडायचंय. मी जाऊ बाबूला घेऊन, ठीक आहे? बसली? दरवाजा बंद केली?
केलं.
घे हातात घे तिला, कधी ती वाट बघते तुझी.
ते ये ये बेटा ये.
खुश झालं बापू.
एक गेअर नाही टाकायचं तू, आत्ता नाही टाकायचं बेटा, तू नंतर टाकायची गेअर, ठीक आहे? अरे नंतर टाक ना तू. खुश झालं मामाला बघून? हं? खुश झालं?
ती खुश होते, तुला मिस करते दिवसभर.
खुश झाला मामाला बघून? मामा कामाला गेली होती ना? हं? हं? हं?
नाही यायचे मम्मी बोल कामाला.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
पप्पा मारेल नाही तर तुम्हाला.
अजून एक पगार घेऊ दे, मग आपण नाही जायचं. हा.
हां, पगारच घ्या नुसते.
हा हा, नाही जायचं बेटा.
इथून.
हा, सामान घ्यायचं थोडंसं घरातलं.
कसलं घरातलं की तुझं स्वतःच प्रश्न? हा.
इथं पण तुम्हाला क्वेश्चन केला की तुझं की घरातलं आहे. मी ठरवलं ना, मला काय नाही बोलायचं.
अरे म्हणजे तुला आज काल गेली नव्हती म्हणून
कशाला बोलणार नाही.
कोण नाही ओरडलं?
ये क्या छोले दे दो, कैसा पाव?
क्या छोले? छोले नहीं है।
नहीं है चना, चॉकलेटी चना?
छोले खत्म। चॉकलेट ही है।
छोले नहीं है?
छोले खत्म।
खत्म हो गया की रखते नहीं है?
रखते हैं वो पूरा कितना लाएगा।
ओके.
मग आता सगळं इकडनंच घेतलं असतं ना.
चल मग.
सामने मिल जाएगा।
ठीक.
ते घेऊ मग बाकी छोले दुसरीकडनं घेतले असते ना, जे लागते ते घेऊन टाकते ना.
घे तुझी, घे मग.
हा ना, तिथं पण मोठं दुकान आहे ना, तिथं पण दुकान आहे.
आरती, चल मग. यार चल ना, स्थिर राहा नाही का जागा.
तुम्हाला कन्फ्युज नाही करतोस, तुम्हाला सांगत नाही नीट काय.
घे चल, काय घेते घे चल इथे.
सांग. घेऊ ना.
काय काय बाकी काय घ्यायचंय?
पाव काय करू? पाव किलो घेऊ का?
अर्धा किलो घे.
हा?
अर्धा किलो.
अर्धा किलो चना दे दो. अर्धा किलो संपायला पाहिजे, बाकी काही नाही मला माहिती.
पाव, मग पाव किलो.
ठीक आहे, नको नको, सगळं घेतलंस ना, पाव किलो.
पाव किलो दे ना दोस्त. अजून?
और छोले नहीं है ना? ये दे दो, मूंग है, हरा मूंग. हाँ, दे दो, वो भी पाव किलो दे दो.
हे मॉर्निंगला खाशील का तू?
हा?
त्याची भाजी बनवून खाणार काय असं?
हे पण काय, भाजी, उसळ, जे पण काय बनव.
संपल्यावर परत आणणार जा ना. तुला कोणी मना केलं का? एकदाच घेशील, वेस्ट करशील नाही.
कोणी ना मला म्हणा.
हे बघ, घेतलं बहिणी.
ए बेटा, काय नाही घ्यायचं अंकल. आधी चणे घे.
फाडेल. आताच सांग, काय विसरली नाही ना भेंडी? एक तर संसार तू स्वतः घेता येत नाही का ग?
नाही घेतलं कधी.
जॉबला जाताना घेऊन टाकायचं ना जाता जाता.
नाही घेतलं ना. बोलली तू येशील तेव्हा माझ्या बाबूला सोबत घेऊन टाकेल.
काय?
विचार केला, तू येशील ना तेव्हा बाळाला फिरून फिरून सगळं घेऊन टाकेल.
फिरून फिरून तिला आवडत नाही फिरायला एवढं.
तुला आवडतं फिरायला.
गार्डनमध्ये फिरवतो, राशनच्या दुकानात काय फिरते ते? हा.
मी काय बोलत नाही तर तू बोलणार आहे का आता? मी शांत अजिबात नाही का?
चल चल, काय नाही बोलत. मी किटकिट नाही गेले आज, ठीक आहे? तुला विचारतो.
ती पिशवी पकड ना, तुझं दुकानवाला बोलेल की इथूनच घेतलं.
हा, मग काय आलं, मग काय कंपल्सरी आहे का? त्यांची मोनोपॉली आहे का? इकडूनच घेतलं पाहिजे त्यांनी?
हाच दुकान आहे का एकच?
घे इथून, चल.
हा, छोले है कैसे पाव? 45 रुपये छोले. छोले महाग आहेत का मग?
घे आता, मला ना माहित.
दे दो.
लक्षात ठेव, नंतर दुसरं करून घेतलं माहीत पडलं ना तुला. समजी घे, थोडं शिकून घे ते. मी घडी घडी काय शिकव तुला?
नको शिकू.
अजून काय घ्यायचं? ब्राऊन राईस घेते का?
कुठे बघितलं ब्राऊन राईस?
ब्राऊन राईस आहे. हे कंटिन्यू बनव असं समजलं ना? पिशव्या खाली झालं पाहिजे 4-5 दिवसात. नाही ठेवशील शो पीससाठी.
तेच असं नाही, मध्ये मध्ये पालेभाजी खायला लागला थोडी आहे. काय पण घेतलं.
काय आलं? आता काय घेते? काय खाते का?
नाही, मी काय बोलते, तुझे किती पैसे झाले? तू स्कॅन मारला ना दोन्हीकडे म्हणून बोलते.
तुला मारायचा होता.
हा, मग आता माझा आहे ना तो.
झाला पगार? पगार दिला का?
ते सर्व जाऊ दे, पण माझं आहे ना ते, मी करणार होती स्कॅन.
मग मी नको खाऊ याच्यातून काय?
तुझे किती पैसे दिले ते पण तुला ट्रान्सफर करून टाकते लगेच.
90 प्लस 65
हां,
आणि 500 500 देऊन टाक ना डायरेक्टली.
स्वस्तच झाले ना तुझे.
नको मला पैसे. अरे नको नको नको, राहू दे.
नको नको, तू बोलून दाखवशील नंतर मग.
सोड सोड, नको आहे, नको आहे, नको बोलतो नको, ठीक आहे ना? किती बडबड करत आहे. चल सब्जी घे, चल पहिला. नको मला, चल ना.
हा, तुझे पडले असते, एवढेच झाले.
अजून काय घे? मॅगडीत घेऊन जाऊ का तुला? म्हणजे देशील रिटर्न परत?
नाही.
अर्धा किलो.
मग किती घ्यायची?
अर्धा किलो.
अर्धा किलो एक घेऊ का?
घेऊ ना, रोज तू रोज येते होते ना, घेऊ ठे.
ठीक आहे.
घे, टाक चांगलं चांगलं.
कशी चांगलं टाकायचं?
तुला माहीत नाही का संसार करतो एवढे दिवस, म्हणून राग येतो तुझा, बाकी काय नाही.
हा, नाही.
कडक कडक घे. प्रोटीन खाशील आता तू. जिम बिम लावणार नाही ना आता भेंडी आता बोल.
हो, जिम बिम लावायची जरूरत नाही आता. मी जिम बिम नाही लावणार आहे. बस झाले जिमची नाटकं. चटणीवाला घेते. चटणी टाकली ना गाईज जर तर त्याच्यावरती आपण.
हा चल, पका मच्छर अभी खा. किती अंडे का जॉबला पण अंडेच घेऊन जा ना मग. तिथं दात चेंज केलं तर मम्मीला आता पियायचं आहे ज्यूस, तर आम्ही पिणार आहे ज्यूस. तू पिशील का गं? खरं सांग, जबरदस्ती करत नाही.
हो,
मम्मीला विचारलं तरी का दात कसा लागला काय विचारलं?
विचारलं विचारलं.
हा, कधी यायचं परत दात लावायला हे?
2 दिवसांनी बोलवणार आहे.
किती दात लावायचे अजून? दोन?
आता एकच.
तीन ना, एवढे पैसे घेतले, एवढे पैसे घेतले नाही.
हा.
किती घेतलं?
फसवलं तुला ते.
20,000 ला.
तुला फसवलं बोलतो. जरा पैसा की उतना ही रहता रेट? ठंडी में उतना ही रेट रहता कि कितना?
4 वर्ष. 15,000.
थोड़ा जास्त है ठंडी मध्ये.
कोणी बोलत होती इथे.
भाड़ा वो गाँव में रहता है ना, क्या बोलते हैं, अल्पेश.
कितना देते? 1500 बघ.
हम तेवढं ठीक है. वो ज़्यादा देता रहेगा ना पानपुरी वाला, दुकान वाला? उसका ही है वो भी, ऊपर वाला भी, ऊपर वाला दुकान वाला लेता रहेगा ना, उसका ज़्यादा रहेगा ना पैसा.
सँडविच घेते.
तर गायज, मम्मीचं दात दुखा जाऊन ॲक्सिडेंट. चावशील का डायरेक्ट चाव?
ही थोडी अजून नॉर्मल असते ना, म्हणजे आता ही जास्त बर्फ आहे ना, थोडी अजून सुद्धा अजून ती भारी लागते खायला.
होईल ना.
केक आणि आईस्क्रीम दोन्ही असं फ्लेवर याच्यात येतात.
बघितलं सनला काय काय माहिती आहे.
मग तुम्ही खाल्लं नाही आधी आईस्क्रीम?
खाल्ली आहे ना तुम्ही पण घेतलं हा.
ही वाली पण खाल्ली ना? तसं का? अरे तुझं नाही आहे समोसा, ही समोसा मागते. अरे बाबांचं आहे.
दे माझ्याकडं.
मग आईस्क्रीम खाऊन देणार ना तुमच्याकडनं मागेल.
नाही, समोसा कसला ओके ना सगळं. कालचा एक एक खाडा.
एक सांगू तुला, मी मला तोंड बघितलं असतो, मी काय बोलली तरी जास्त का नाही बोलली?
दादा फट आहे तुझ्या एक. तुला कसं हसवायचं कसं रडवायचं ते माझ्या हातात, ठीक आहे ना? समजलं का? अशीच नाही तर मी तर एवढं मला राग येतो राग. पण तू डाएट बीट करून माझ्याशी क्यूट दिसणार, माझ्याशी क्यूट आहेस तू बाबा. ना चुकून बोललो असं लोक बोलतील.
लोकांचं
हा माझ्याकडून मार खायचा. त्याच्यात तुझी ना अवकात अवकात राहशील तो, ठीक आहे? समजलं की नाही? हां.
एवढं.
हं? बरं.
जळाली.
काय केलं फास्टीने? बोललं खिचडी. काय, कुठली भाकर बनवते हे?
ही पंचरंगी भाकरी.
हे तुला जमत नाही का मॅडम? हे काहीच जमत नाही का तुला? हे पण जमत नाही?
हे पण त्याला पाच प्रकारचे.
हिला शिकू ना हे. काय मग जेवायला आज?
जेवायला कुपा. कुपा थोडासा फ्राय केलाय आणि कुप्याचा रस्सा करते. खाणार ना की नाही?
खायला लागणार ना. असं काय दिसतं मटणासारखं?
तो ना दुसरा कुपा आहे. दोन असतात ना कुपा, एक व्हाईट असतो आणि एक असा काळा असतो.
महा कुठला?
हा काळा आहे. मला वाटलं व्हाईट आणतील पप्पा. आता जे आणले ते बनवते. आता काय करू? दुपारचं पण आहे एक राणीचं कालवण, कसलं काय तो बोलतात तो, मच्छी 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 कुठली तरी. आणि हे पण आहे. तर जो तुला
ह्याला तर भारी वाटतं, चिकन सारखं दिसतं.
मग खाऊन घे. चिकन सारखं दिसतं तर खा. मग काय नाटक करू नका खाताना. ठीक आहे. लसूण टाकले, टमाटर.
तू जेवण बनवते तर माझा अर्ध मन जिंकून घेत असतो. माझं सगळं राग ना शांत होऊन जातो खरं.
Thank you.
राग येतो सोबत जेवण देतो ना चांगलं चांगलं बनवून.
खरं बोलले ना मनातलं, ते मला आता माहिती पडलं तुझं. Thank you.
बनवतो. सांग काय काय हे काय? हळद मीठ.
हळद, मीठ नाही, मसाला टाकला.
तुझा आगरी मसाला आहे का?
हां, आणि टमाटा आणि लसूण. आणि आपण ह्याच्यावरती आपण हे थोडं परतायचं आहे आणि मग नाही, कमीच करणार.
तसा कमीच बनव. मच्छी जास्त होईल वाटतं यार.
थोडं रसात पाणी टाकेल ना, पाणी पाणी तर टाकायलाच लागेल ना.
दिसायला भारी दिसतंय.
ते चांगले होईल, याचा टेस्ट लागते, पण मला जास्त कुका नाही आवडत. सफेद असेल तर मला
बघून पाणी सुटतं मी तोंडाचं.
थोडंसं त्याच्यात पाणी टाकून देते.
खरंच काय पाणी सुटतं यार.
हम्म?
भारी वाटतं.
पण काय बोलला तू? खरं बोलला ना?
सोड ना, चल ना.
काय सोडणार? चल ना. तुला बोललं तर तू घेतलं असतं का सहन करून?
सोड ना, चल ना.
तू पण तेवढंच सहन करायचं ना जेवढं मला बोलतो.
गप ना आता. मार खायचं का आता?
का मार खायचं?
चालू केलं तर. जेवढी देते तेवढी घेत जा ना गपचूप.
जास्तच बोलायला लागले तू.
चल बाय.
चालेल, बाय. जसं लागेल तसं घ्या.
तुकडी, तुकडीची मच्छी.
येस पप्पा.
बस बस घे.
घ्या नाही तर खाली पडेल ते.
मला वाढ.
वाढते.
वा, हे मस्त दिसतं स्टार्टर. असं स्टार्टर पाहिजे रोज. हा बाप्पा.
पप्पा बोले ना. पप्पा काय बोललात तुम्ही?
बस बस.
बस, हे घ्या.
हा का कुचुंबर दे. कचुंबर नाही, हा सलाड पाहिजे मला. टमाटर नाही आवडत मला.
ते तर खायला लागेल पप्पा.
काकडी कापायची मग.
तुम्हाला पण घ्या. कधी?